फरार असलेला जनसेवा पतसंस्थेचा व्यवस्थापक नरेंद्र भुसाणे याला श्रीवर्धन पोलिसांकडून अटक. 5 दिवसांची पोलीस कोठडी. अटकेनंतर ठेवीदारांचे पैसे परत मिळतील का? मागील 5 वर्षापासून फरार असलेला जनसेवा पतसंस्थेचा व्यवस्थापक नरेंद्र वसंत भुसाणे याला श्रीवर्धन पोलिसांनी कोपरखैरणे, नवी मुंबई इथून ताब्यात घेतलाय. नरेंद्र भुसाणे हा जनसेवा पतसंस्थेत व्यवस्थापक म्हणून काम करत होता. त्यावेळी त्यांनी जवळजवळ 4 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा अपहार केल्याची गोष्ट समोर आली होती. त्यानंतर 2 ऑगस्ट 2022 रोजी शासकीय लेखापरीक्षकांनी नरेंद्र भुसाणे याच्यावरती श्रीवर्धन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. पतसंस्थेत घोटाळा झाल्यानंतर नरेंद्र भुसाणे हा श्रीवर्धन इथे आला असता त्यांना ठेवीदारांनी मारहाण करण्याची घटना देखील काही वर्षांपूर्वी घडली होती. मागील 5 वर्षापासून नरेंद्र भुसाणे हा पोलिसांना हुलकावणी देत होता. अखेर गुप्त माहितीच्या आधारे श्रीवर्धन पोलिसांना तो कोपरखैरणे, नवी मुंबई या ठिकाणी राहत असल्याची बातमी समजली होती. श्रीवर्धनमधील अनेक नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर ठेवी जनसेवा पतसंस्थेमध्ये आहेत. त्याचप्रमाणे अनेकांनी आपली दागिने देखील पतसंस्थेमध्ये ठेवले होते. त्याचा अपहार देखील भुसाणे याने केल्याचा संशय आहे. पतसंस्थेत काहीतरी घोटाळा झालेला आहे अशी माहिती ठेवीदारांना लागल्यानंतर ठेवीदारांनी रक्कम काढण्यासाठी पतसंस्थेमध्ये एकच गर्दी केली होती. मागील 5 वर्ष हुलकावणी दिल्यानंतर पोलीस निरीक्षक उत्तम रिकामे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक काळे, त्याचप्रमाणे पोलीस हवालदार टेकाळे, पवार, कांबळे यांच्या टीमने भुसाणे याला अटक करण्याची कामगिरी बजावली. त्याला श्रीवर्धनच्या न्यायालयात हजर केल्यानंतर 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आता पोलीस चौकीमध्ये काय निष्पन्न होणार याकडे सगळ्या श्रीवर्धनवासियांचं लक्ष लागलंय. परंतु नरेंद्र भुसाणे यांच्या अटकेने ठेवीदारांचे पैसे मिळतील का, हा देखील प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे. प्रतिनिधी अमित घोडमोडे, श्रीवर्धन.